HM GHATMATA NEWS.
खरसुंडीमध्ये एका रात्रीत तीन ठिकाणी चोरी, ज्वेलरीच्या दुकानातून 4.5 किलो चांदीचे दागिने चोरी. खरसुंडी येथे शनिवारी रात्री तीन ठिकाणी चोरी करण्यात आली. त्यात प्रामुख्याने खरसुंडी येथील सिद्धनाथ ज्वेलर्समध्ये साधारणपणे 4.5 किलो वजनाच्या चांदीच्या दागिन्याची चोरी करण्यात आली, तर सिद्धनाथ हार्डवेअर दुकानातून 15 ते 20 हजार रुपये, तर प्रसाद जालिंदर जावीर यांच्या पान स्टॉलमधून 4 ते 5 हजार रुपयाची रोकड असा 3,17,500 रुपयाची चोरी करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून चोरी केली आहे. सदर चोरीच्या बाबत सूरज अशोक गायकवाड, वय वर्ष 37, राहणार चिंचाळे, तालुका आटपाडी यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
HM GHATMATA NEWS.